श्रावण मानसी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येती सरसर शिरवे क्षणात फिरुनी ऊन पडे. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तर आज आहे आपला शुक्रवार आणि श्रावण महिन्याची सुरुवात. तर धरती मातेने हिरवा असा शालू पांघरलेला आहे आणि आपल्या श्रावणाची सुरुवात झालेली आहे. श्रावण महिना म्हणजे व्रत, वैकल्य आणि उपासनेचा दिवस. या महिन्यात खास करून भगवान शंकराच्या उपासनेला खूप जास्त महत्त्व आहे. तर जास्तीत जास्त या महिन्यात आपण व्रत, वैकल्य आणि भगवान शंकराची उपासना करूयात. तर मी आज माझी शुक्रवारच्या सर्व पूजा उरकून घेतल्या. शुक्रवार म्हटलं की हळदीचं लेपन, शेगडीची पूजा आणि माझी रोजची पूजा ही असतेच. तर शुक्रवारी मी अन्नपूर्णा आईची पूजा ही मी करतेच करते, कारण देवी आईविषयीची एक छोटीशी कृतज्ञता म्हणून मी छोटीशी शेगडीची पूजा करते आणि हळदीचं लेपन वगैरेचं छानसं करून मी माझ्या सर्व पूजा उरकून घेतल्या आणि मी प्रदोष काळामध्ये धनलक्ष्मी कुंचनची पूजा करून घेतली. धनलक्ष्मी कुंचन पूजा ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तर मी ही संध्याकाळी प्रदोष काळात केली होती. देवी आईची, लक्ष्मी आईची कोणतीही पूजा ना तुम्ही प्रदोष काळात करा, ती जास्त प्रभावी असते. तुम्ही दिवसभरात शुक्रवारी कधीही करू शकता, पण प्रदोष काळात केलेली पूजा ही जास्त फलित असते. तर मी इथे छान अशी कुंचमची पूजा करून घेतली. याविषयीचा डिटेल आणि सविस्तर संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार आहे कुंचमचा. तर मी छान अशी कुंचमची पूजा उरकून घेतली, देवी आईची आरती घेतली, देवी आईला नैवेद्य दाखवला आणि ही पूजा उरकून घेतली. तर हा आहे शनिवारचा व्हिडिओ.
ख्याती वाढली लोकात स्तुती करती जन समस्त. दररोज व्यर्थ राजगृही होत असे.
शुक्रवार आणि शनिवार या दोन्ही दिवसाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत.
एके दिवशी सहजची ब्रह्मचारी दर्शना येती. सर्व सांगती कित्येक होते तयावेळी.
तर ही मी माझी रोजची देवपूजा उरकून घेऊन माझ्या स्वामींची नित्यसेवा करत आहे.
पाहावया यतींचे लक्षण ब्रह्मचारी करती भाषण काही वेदांत विषयी काढून प्रश्न करती स्वामींसी.
मी नित्यसेवा वगैरे सर्व उरकून घेतली आणि आज शनिवार असल्यामुळे आज माझ्या मिस्टरांचाही उपवास होता.
ब्रह्म तत्कार काय केल्याने होईल उद्धार ऐसे ऐकून सत्वर यती राजा हासले. मुखे काही न बोलती वारंवार हसते कशी पाहून ऐसे विचित्रवृत्ती बुवा म्हणती काय म्हणी हा तो वेडा संन्यासी भूळ करी लोकांसी लागले व्यर्थ भक्तीसी याने ढोंग माजविले.
श्रावण महिन्यातला हा पहिला शनिवार. तर मी माझी पूजा वगैरे उरकून घेतली आणि माझी इथे नित्यसेवा चालू आहे.
तेथून निघाले ब्रह्मचारी आले सत्वर बाहेरी. लोका बोलते हसते तुम्ही व्यर्थ फसला हो तुमचे पाहुणे अज्ञान यांचे.
तर मी माझी नित्यसेवा उरकून घेऊन शेवायच्या खिरीला सुरुवात केली. आज ठरवलं की नैवेद्याला शेवयाची खीर करायची आणि उपवास सोडायलाही शेवयाची खीर, काहीतरी गोडाचा नैवेद्य हवाच, म्हणून ठरवलं की खीर करायची. तर मी इथे काजू आणि बदाम चॉप करून घेत आहे. ते मस्त असं चॉप करून घेतले आणि त्यानंतर मी वेलचीपूड बनवत आहे. एरवी मी वेलचीपूड बनवून ठेवते, पण आता संपलेली होती म्हणून मी बनवून घेतली. आणि छान अशी वेलचीपूड बनवून घेऊन त्यानंतर मग मी सर्व काजू बदाम वगैरे आधीच चॉप करून घेतले होते आणि खिरीची तयारी करून घेतलेली. तर इथे छान अशी आपली वेलचीपूड बनवून झालेली आहे.
इथे मी गॅस पेटवून घेतला आणि 2 चमचे तूप टाकलं मी. हे गाईचं तूप आहे, त्यामुळे बघा कसं पिवळं धमक दिसत आहे. मी गाईचंच तूप वापरते, कारण आपल्याला देवापुढे तुपाचा दिवा लावावा लागतो आणि तो गाईच्याच तुपाचा असावा. त्यानंतर इथं मी तूप गरम करायला ठेवलं. कढई आणि तूप गरम होईपर्यंत थोडंसं थांबले आणि संपूर्ण तूप वितळल्यानंतर त्यामध्ये मी शेवया घालून थोड्याशा त्या रोस्ट केल्या. त्या रोस्टेडच शेवया असतात पॅकेटमधल्या, पण त्या कधी कधी तशाच टाकून थोडंसं पिटाळ पिटाळची खीरची चव येते, म्हणून मी नेहमी ना शेवया रोस्ट करूनच घेते तुपामध्ये. तर 1-2 मिनटं अशा त्या रोस्ट करून घ्यायच्या, त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये दूध घालायचं. असं छान अशा त्या मी रोस्ट करून घेतलेल्या आहेत. छान अशा शेवया भाजून झाल्या आणि त्यात मी दूध ओतून घेतलेलं आहे. अर्धा लिटर प्रमाणाप्रमाणे मी ही खीर करून घेतलेली आहे. तर हे दूध रूम टेम्परेचरला घेतलेलं होतं, मी आधीच उकळवून थंड केलेलं होतं ना, ते जास्त गरम घातलं नाही, ते थंड घातलं, छान रूम टेम्परेचरचं दूध होतं. त्यानंतर मी त्यात अर्धा वाटी साखर घालून घेतली. तर साखर ही तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करून घेऊ शकता, कारण कुणाला गोड जास्त आवडतं, कुणाला कमी आवडतं, तर तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. आणि त्यानंतर मी इथे विलायचीची पूड आणि जे आपण काजू बदाम चॉप केले होते ते टाकून घेतले आणि छान एकदा खिरीला परत एकदा ढवळून घेतलं. आणि त्यानंतर स्लो गॅस करून मी ती खीर उकळायला ठेवून दिली, कारण जर 5-6 मिनिट आपण असंच ते छानपैकी उकळवून घेतली तर त्या शेवया व्यवस्थित शिजतात आणि खीर व्यवस्थित आटून येते. तर बघा इथे आपल्या शेवयांना छान अशी शेवयाच्या खिरीला छान अशी उकळी आलेली आहे. तर मी ते चिटकू नये म्हणून एकदा पहिल्यांदा सगळं हलवून घेतलं आणि त्यानंतर मग आणखीन थोडंसं 1-2 मिनटं मी ती उकळवून घेतली आणि मी ती थंड करायला ठेवून दिली. आणि थंड झाल्यानंतर मग मी इथे देवाला नैवेद्य दाखवून घेतला. मी खीरचा नैवेद्य दाखवून घेतला आणि असे आपले शुक्रवार आणि शनिवारचा असा माझा ब्लॉग होता. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. तर अशाच श्रावण महिन्यातल्या छान छान पूजेच्या व्हिडिओसाठी आपण परत नक्की भेटूयात. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.